सावधान, कुंभोज हातकणंगले दरम्यान धोकादायक विहीर. कुंभोज हातकणंगले दरम्यान कुंभोज हद्दीत असणारे दुष्काळी सालात काढण्यात आलेली नदी नवी विहीर या नावानं प्रसिद्ध असलेली विहीर धोकादायक ठरू लागली आहे. त्यामुळे या दरम्यानच्या रस्त्यावरील प्रवाह धोकादायक झालाय. या संबंधित विहिरीजवळ धोक्याची सूचना देणारे माहिती फलक उभारण्याची मागणी वाहनधारक प्रवाशांकडून होते. त्याचबरोबर रस्त्याच्या कडेला बाजूला असलेल्या विहिरीला संरक्षण करण्यात येणारे कठडे बांधण्याची गरज व्यक्त केली जाते. तसेच कुंभोज हातकणंगले दरम्यानच्या रस्त्याला लागूनच अनेक नागरिकांनी शेणखत टाकण्यासाठी उकिरडेसाठी खड्डे खोदले आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी अपघात घडण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. मागील काही वर्षापासून या विहिरीपासूनची संरक्षण यंत्रणा उभारण्याची मागणी करण्यात येत आहे, परंतु याकडे संबंधित विभागाकडून दुर्लक्ष केले जात आहे. हे अपघातास निमंत्रण देणारे ठरण्याची भीती व्यक्त केली जाते. नवीन रस्ता करताना रस्त्याची रुंदी वाढत असल्यामुळे शेताच्या कडेला असलेली विहीर रस्त्याकडेला आली आहे. रस्ता करताना संरक्षण होणारी कोणतीही यंत्रणा उभारण्यात आलेली नाही. त्यामुळे या रस्त्यालगत विहिरीचं अस्तित्व प्रवाशांसाठी धोकादायक ठरू लागलं आहे. या विहिरीच्या ठिकाणी धोक्याची सूचना देणारे कोणतेही फलक उभारण्यात आलेले नाहीत. त्यामुळे विहिरीजवळ आल्यावरच धोक्याची जाणीव होते. त्यामुळे एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे ही दुर्घटना टाळण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं विहिरीच्या कडेला संरक्षण कठडे किंवा विहिरीजवळ धोक्याची सूचना देणारे माहिती फलक उभारावेत. तसेच रस्त्याला लागून शेणखत टाकण्यासाठी उकिरडेसाठी खड्डा खोदलेल्या नागरिकांच्यावर कारवाई करण्याची मागणी नागरिक, वाहनधारक व प्रवाशातून होते आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.